नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्व. नवी मुंबईत बांधकामाच्या खड्ड्यात बुडून मुलाचा मृत्यू, शिवसेनेच्या माध्यमातून न्याय मिळाला. तळवली नाका येथे 15 मे रोजी परशुराम लंकेश्वर हा मित्रांसोबत मैदानात खेळण्यासाठी गेला होता. त्या मैदानाला चारी बाजूने सुरक्षा भिंत बांधण्याचे काम सुरू होते. त्या भिंतीला पाणी मारण्यासाठी खड्डा खोदण्यात आलेला. तो खड्डा काटेकोर पाण्याने भरलेला. याकडे ठेकेदारांनी कोणतीही सुरक्षा व्यवस्था केली नव्हती. खेळता खेळता बॉल त्या खड्ड्यात गेला. तो शोधण्यासाठी परशुराम खड्ड्याजवळ गेला व त्या नादात त्याचा पाय घसरून खड्ड्यात पडला. त्याच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्याचा मृत्यू. सुरक्षा भिंतीचे काम झाल्यानंतर तो खड्डा बुजवणे हे ठेकेदारांची जबाबदारी होती, परंतु ते बुजवण्याचे काम ठेकेदारांनी केले नाही. त्यामुळे नाहक मुलाचा मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबावर मोठा आघात झाला. या संदर्भात परशुरामच्या आईवडिलांना घेऊन रामालय पोलीस स्टेशन येथे शिवसेनेचे पदाधिकारी भीमराव धोत्रे यांनी न्याय मागण्यासाठी पोलिसांकडे तक्रार केली होती. परशुरामाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी भीमराव धोत्रे यांनी अथक प्रयत्न केले, त्याला यश आले. परशुरामाच्या आईवडिलांना 10 लाख रुपये मिळवून दिले व त्याच्या वडिलांना कंपनीत कायमस्वरूपी नोकरी सुद्धा मिळाली. दुर्दैवाने आमचा मुलगा गेला, तो परत येऊ शकत नाही, परंतु असे गैरप्रकारे काम करत असल्यामुळे नाहक मुलांचे जीव जात आहेत. आम्हाला भीमराव धोत्रे व त्याच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून न्याय मिळाला, त्यांचे आम्ही आभार मानतो, असे परमेश्वराच्या आई वडिलांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले. Bureau report, Prabodhan Disha, Navi Mumbai. Prabodhan दिशाला लाईक करा, शेअर करा.
मे महिन्यामध्ये तुमच्या मुलाचा अपघात झाला, निधन झालं. त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली तुमच्या कुटुंबावरती, म्हणजे तिथे खेळायला गेला, काय झालं, कशा पद्धतीने ही घटना घडली?
तो इथं मैदानामध्ये बॉल वगैरे खेळायला गेला आणि तिकडं काय बॉल खड्ड्यात पडल्यामुळं ते आणायला गेला, तो खड्ड्यामध्ये पाण्यात पडला. मग ते नाकातोंडात पाण्यात गेलं त्याच्यात, ते तिथं पाण्यामध्ये डुबून त्याचा मेला, तो मृत्यू झाला.
बरं, अशी घटना घडल्यानंतर तुमच्यावर संकट मोठं आलं, मग त्यावेळेला तुम्हाला मदत करण्यासाठी कोण पुढे आलं?
आम्हाला मदत करण्यासाठी धोत्रे साहेब आले, त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला 10 लाख रुपये मिळवून दिले. मला नोकरी लावून दिली, 25,000 पगार आणि जेवण बिवण सगळं भेटतं तिथं आणि बोनस वगैरे तिथं मला भेटला. धोत्रे साहेबांमुळे मला न्याय भेटला.